संतोष deshmukh प्रकरणात धक्कादायक खुलासे या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <coughs> संतोष deshmukh यांच्या निर्घृण खून प्रकरणामध्ये ठराविक आरोपीवरून विस्तारित असं आरोपींचं जाळं या ठिकाणी विणत चाललेलं आहे. सरकारनं नियुक्त केलेले नवीन SP Navneet Kawat यांनी अतिशय म्हणजे काळजीपूर्वक या प्रकरणाचे फास अळवायला सुरुवात केलेली आहे. मात्र तरीसुद्धा काही धक्कादायक खुलासे, काही नाट्यमय घडामोडी या प्रकरणामध्ये घडत आहेत. म्हणजे एखाद्या दाक्षिणात्य चित्रपटाला लाजवेल अशा प्रकारची कथानकं काही लोक या ठिकाणी रचत आहेत. त्यामध्ये पहिलं नाव घेता येईल ते म्हणजे शिवलिंग मोराळे याचं. जी गाडी वाल्मिक कराडनं सरेंडर करायला वापरली CID ऑफिसला पुण्याच्या, ती गाडी या शिवलिंग मोराळेची होती. आणि एका मीडियानं त्याची मुलाखत घेतली तर तो सांगतो की मला कळालं की अण्णा, म्हणजे वाल्मिकला ते अण्णा म्हणतात, अण्णा सरेंडर होणार आहेत आणि मला दम निघाली नाही, मला करमलं नाही आणि मग मी पुण्याच्या दिशेनं गेलो आणि तिथं मला CIDचं ऑफिस माहीत नाही आणि मग मी तिथं 1-2 किलोमीटर अंतरावर चौकात होतो तर अण्णाने हात केला, अण्णा छोट्या गाडीतून आले आणि अण्णा म्हणले मला आता मोठ्या गाडीतून सोडून दे. म्हणजे काय बनवा बनवीचा हा प्रकार आहे, याला काही लिमिटच राहिल्या नाही. तर अशा प्रकारचं कथानक हा महाभाग सांगतोय आणि मी नार्को टेस्ट करा, मी तयार आहे. खरं पाहिलं तर ही गाडी पोलिसांनी सोडलीच कशी, हा नंबर 1चा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. कारण आरोपीनं सरेंडर करण्यासाठी वापरलेली गाडी ती आणि जो गाडी कोणी चालवत असेल तर तो आरोपीला मदत करतोय ना. तर CIDनं या प्रकरणाची सखोल चौकशी केली पाहिजे, ही गाडी ताब्यात घेतली पाहिजे आणि गाडी मालकाची सुद्धा चौकशी केली पाहिजे. कारण तो बनवाबनवीचं चित्र या ठिकाणी कथानक रचून काहीतरी थोतांड बनवून वेळ काढून नेत आहे. आणखी एक नमुना आहे, तो आहे कारेगाव, म्हणजे केज तालुक्यातील मस्साजोगच्या जवळच एक कारेगाव आहे, तिथला एक माजी sarpanch आहे बालाजी तांदळे नावाचा. हा बीडच्या <clears throat> ज्या CID ऑफिसमध्ये, बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये जे CIDसाठी कक्ष आहे तर तिथं हा गेला. आता ठीक आहे, त्याचं म्हणणं आहे की मला बोलवलं, परंतु तोही अशी बनवाबनवी करायला लागला आहे की त्यानं असं सांगितलं, म्हणजे या घटनेवर विश्वास ठेवावा की न ठेवावा हा तुम्हीच विचार करा. तो असं म्हणतोय की ज्यावेळेस केजला रास्ता रोको सुरू होता त्यावेळेस पोलिसांनी माझी गाडी, कोण म्हणतंय, बालाजी तांदळे, आरोपींचा शोध घेण्यासाठी नेली. म्हणजे पहा, म्हणजे आता हे केस पोलीस, बीड पोलीस कुठल्या लेवलला जात आहेत. एका सरपंचाची गाडी जर ते माजी सरपंचाची गाडी जर यासाठी वापरत असतील तर यावरून लक्षात घ्यायचं की प्रकरणाचं गांभीर्य किती आहे. म्हणजे कमालीची गोष्ट आहे ही. हे सगळं थोतांड आहे, हे सगळं बनवाबनवी आहे. आणखी एक नमुना आला, डॉक्टर संभाजी वायबसे. आता तो डॉक्टर आहे आणि डॉक्टरकीचा व्यवसाय चालत नाही म्हणून तो ऊसतोडीचा मुकादम बनला. आणि यानं ज्यावेळेस पोलिसांनी याला चांगल्या प्रकारचं इंजेक्शन दिलं त्यावेळेस हा पोपटासारखा बोलू लागला आणि मग ॲटोमॅटिक याच्यामुळं काही आरोपी सापडले. कोणते सापडले? ज्यानं या आरोपीला पैसे सप्लाय केले ते आरोपी सापडले. ही तिसरी धक्कादायक घटना या ठिकाणी. चौथी धक्कादायक घटना अशी आहे की मस्साजोगचाच एक सोनवणे नावाचा व्यक्ती आहे, 32 वर्षीय युवक आहे. तसा तो sarpanch देशमुखांच्या जवळचा मानला जातो आणि यानंच खरं टीप ही sarpanch संतोष अण्णा deshmukh कुठं कुठं आहेत 9 तारखेला डिसेंबरला ती दिली आणि त्यातूनच त्यांचा अपहरण आणि खून झाला. आणि गंभीर बाब म्हणजे हा सोनवणे नावाचा व्यक्तीसुद्धा ज्या दिवशी रास्ता रोको सुरू झाला होता त्या दिवशी रास्ता रोकोच स्वतः होता आणि त्या संस्कारालाही होता, अगदी राख सावड्याच्या कार्यक्रमाला होता आणि जो गायब झाला तर पोलिसांनी पकडून आणल्यावरच त्याला तो सापडला. म्हणजे हे एका चित्रपटाला लाजवील अशा प्रकारचे कथानक आहेत. आणखी एक नवीनच प्रकार घडला आहे. एका API Ganesh Munde नावाच्या पोलीस अधिकाऱ्यानं खासदारावर टिप्पणी केलेली आहे, ज्यामध्ये पोलीस अधिकारी आहेत अशा याच्यावर वादग्रस्त टिप्पणी केलेली आहे. आता तो काय भाग आहे तो तपासात समोर येईल, परंतु खासदाराची चड्डीसुद्धा राहणार नाही अशा प्रकारची वादग्रस्त पोस्ट त्या व्यक्तीनं केलेली आहे. तर अनेक धक्कादायक खुलासे या प्रकरणातून येत आहेत आणि प्रकरण फक्त आता खंडणीपुरतं, खुनापुरतं मर्यादित राहिलं नाही, तर प्रकरण आता बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या पाळामुळापर्यंत या ठिकाणी पोहोचलेलं आहे.